खायचं असलं तर चिकन खा, नाही तर खाऊ नका.
जावई कुठं चालला?
गावात चाललोय का?
एक काम करा ना, मला जरा आज मटणाची आवड झाली, मटण घेऊन या, मटण खायला मला.
मला बकऱ्याचं मटण खाऊ वाटत नाही. मी काय करणार आहे, चिकन आणणार आहे आता. चिकन खाता ना तुम्ही? चिकन
मी मटणाशिवाय कधी खाल्लंय का? चिकन खाऊ खातोय का? हे तर माहिती आहे ना तुम्हाला, तर मला मटणच आणा.
खायचं असलं तर चिकन खा, नाही तर खाऊ नका. मी आणणार आहे चिकन, मला मटण आवडत नाही. पटलं तर खा, नाही तर नका खाऊ, मला काय घेणं देणं नाही.
काय त्याच्या आईला देवा माझ्या पाळली बाबा हे. <clears throat> मला हे नाक सांभाळायला बरा, पण जावाय सांभाळायला बरं नाही. मी त्यांना मटण म्हणलं मटण, चिकन म्हणलं चिकन, काय बी जे सांगन ती वस्तू आणत होतो. काय देवा आपलं हे लय वाईट घटना घडली. आणि मी जर दारू पिऊन सही नसती केली तर मा मला हे परिणाम घडावं नसते लागले. हे असं झालं आता, अवघड झालं आता. त्यांच्या मनावर काय आणते आणि काय नाही. आता जीवाला दोन घास तर खावाच लागते ना, नाही खाऊन काय आपली गरिबीच म्हणायचं. आता कसं तरी खावं लागेल आता, काय सांगावं हे जगाला सांगण्यात काय उपयोग नाही. पण आता जगाने तरी जावाची जात कशी असते हे बघत राहावं. हे जावाय काय करते, सासऱ्याला कसा फसवतो हे तुम्ही बघत राहता.
पप्पा काय झालं?
हा
काय बोलत होतात तुम्ही?
अगं काय बोलत होतो, मला आज मटण खावं वाटलं होतं.
काय झालं? हा
मग जावायला म्हणलं मटण घेऊन या, नाही म्हणले ते.
मग आणतात ना. काय
म्हणले मला चिकन खावं वाटतं, मी चिकनच आणणार.
अ, मग तो म्हणायचं माझ्या पुरतं मटण आणा.
मी म्हणलं माझ्या पुरतं पावशेर काय आणायचं ते आणा, पण आणा म्हणलं माझ्या पुरतं.
हा
ते म्हणले अजिबात जमत नाही. आता काय समज आहे. आणि मी जर त्याशी दारू पिऊन सही नसते केली, ह्यांना मालक नसतं केलं, तर मला ह्यांना भीक मागायची गरज होती काही?
हा, हिथं तर चुकलं नाही तुमचं. दारू पिऊन दारूच्या नशेत साईन केली.
हां
आता काय, आता बसा मग काय काय करावं आता. तरी बी मी एकदा बोलून बघते, हाय तिथं आंब्याखाली गेले नाहीत आणखी मटण आणा म्हणून.
नाही नाही, पण आता मी फसलोय फसलोय, पण ह्या दुसऱ्यांनी तरी आता फसू नाही. सासऱ्यांनी जावाय संग कसं वागायचं आणि काय करायचं, हे जावाय फसवते.
सगळे जावाई असले नसते, त्यो हरामखोर जावाई भेटला.
हां, एखादाच हरामखोर भेटतो, सगळे सारखे नसते.
आता तुम्हाला काय करावं? हम्म
जे प्रेम करतो पण शेवटला काय सांगता येते.
ह्यांनी लय पलटी मारली ना.
आता दोन वर्ष मी सांभाळले.
अहो पप्पा कुत्र्यासारखं शिपटी खाली करून बसत होते.
हां मग
उठ म्हणलं की उठ, बस म्हणलं की बस. आणि आता म्हणजे तुम्हाला सध्या ते तुम्ही अडीच वर्ष त्यांना खाऊ पिऊ घातले आणि ते सध्या तुम्हाला पावशेर आणायचं म्हणलं तर नग म्हणायलेत म्हणलं काय बोला आता.
अगं मग मग दोन अडीच वर्ष सांभाळलं मी.
हम्म.
आज जर माझ्या जीवाला मटण खाऊ वाटलं तर मला मटण आणणार, ही माझी चूक म्हणायचं ना सगळी, त्यांची काय चूक आहे?
काय आता आपण दिलाय त्यांच्या हातात कारभार. आता ते जेव्हा देते तेव्हा आपल्याला खायची वेळ आली.
हो, आपल्याला खायची पाळी आली.
जाऊ दे, बघ बोलून, नाही तर नाही आणलं तर नाही आणलं, आपलं त्यातलाच रसा बिसा वरसा लोड पाडा येईल, जाऊ दे.
थांबा, मी त्यांना बोलून बघते. ओ थांबा ना, थांबा ना. अं, अहो पप्पाला लई मटण खाऊ वाटलंय वय, आणा वय, म्हातारा माणूस आहे. ते म्हणले होते तुम्हाला.
मटण खावटलं? कुणाला मटण खावटलं?
पप्पाला.
चिकन काय होतंय?
त्यांना चिकन त्यांनी कधी खाल्लंय का बरं? दोन अडीच वर्षातून बघतात ते मट.
नका खाऊ म्हणा मग, शिळे तुकडे खा. जे भेटतंय ते गप खा, नाही ते भेटायचं नाही. एक काम करते, कपाटात माझे पैसे ठेवले ते पन्नास हजार रुपये घेऊन ये बरं ते.
आयो. कशाला?
विचारायचं नाही कशाला. कालच मी तीन लाख रुपये ठेवले त्यात आणून.
बाई पण आहेत की हो पैसे, आणा की हो, आणा की पप्पाला पावशेर मटण आणा वय, त्यांना खाऊ वाटले.
ए मटण त्या त्या म्हाताऱ्याला म्हणा शिळे तुकडे, आता इथून पुढं तुला बी शिळे तुकडे आणि हां ते मामा.
म्हातार कोण म्हातार? अयो नका वय तसं करू.
आणि तुला बी शिळे तुकडे चारणार आहे आता मी. तुझं सुद्धा बंद सगळं.
माझं का म्हणून बंद?
बंद म्हणजे बंद. जा पैसे घेऊन ये त्या- त्या कपाटातले पन्नास हजार.